ह्यांचं उन्हातानाचं भाजी काढायचं चाललंय. तर मला पण उन्हातानाचं बोलून घेतलं या. काय काम धंदाच नाही तर उन्हातानाची भाजी काढत बसत्यात.
काय ग बुनबुन करती?
काय नाही, काय नाही.
हा.
काय नाही म्हणलं.
आम्हाला काय नाव ठेवते काय?
नाही म्हणलं उन्हात.
आमचं गरीब भावाने आपलं उन्हात काढतोय भाजी तरी आम्हाला नाव ठेवती या.
असलं ऊन लागतंय ना, फार पुढचं सुद्धा दिसेना या. इरब संध्याकाळचं सकाळचं 12 वाजता तर मैंदाळ गार लागतंय. आणि आता रानात आणि उन्हाळा असल्यागत आता ऊन लागतंय बघा
ही हिवाळा आहे का उन्हाळा आहे का नाही.
आणि कोण भाजी जळती आता उन्हाळ्यात जस काय.
की. आणि हो का 2 दिवस रानात नाही आलो तर सगळी भाजी उन्हाने जळून गेली बाया.
दाखव की हो किती भाजीची नुकसानकी झाली आमच्या, काय करायचं?
एवढी चांगली भाजी आलेली सगळी जळून गेली. म्हणलं हाय एवढी तरी पदरात पाडावा, आता घ्यावा उद्या बापूंला लावा मार्केटला. म्हणलं काय निघत्यान ती निघत्यान, 200 पेंड्या होया त्या.
मग काय आता काय करायचं, निदान बेच तरी भागलं पाहिजेत ना.
उन्हा तानाचं काढतोय आता. आता बसून पण जमाना, आता ऊन 5 वाजता लागायचं आणि मग कवा उरकायची.
आणि ही डोळ्याची परत ना
आणि भाजीचं उलट लय सवळं असतं. मेथीची कोथमीर कशी धुवावं लागत नाही काय नाही, नेली की बका बका तशीच, पण भाजी स्वच्छ धुवायची, फडकून लावायची, ही लय कुटाणा असतो. आता इथंच धुवा लागन. बापूंला म्हणावं तुम्ही आता ही भाजी सावलीला न्या तिकडं बाबळी खाली, इथं आता कुठं ऊनच आहे सगळं, धुवून ती करून होईन.
बापू तर काय, बापूने तुम्हाला भाजी काढायला लावलं, बापू बसलं ते बाबळी खाली जाऊन.
कुठे आहेत बापू?
तिथं होतं की बसलेलं, झोपलेलं होतं.
आता काय ऊन लागतंय बापूंला. <laughs> बापूंला
आपल्याला नाही लागत, आपल्याला काही ऊन आहे का आपल्याला,
बापूंचा ये नाही ट्रॅक्टर रानात, बापूला आलंय टेन्शन. सगळी मका ही इकडून ठेवली, आता पाखरं गोळा करत्यानी. हो का इथं ह्याच्यात मका टाकली आणि वर गव्हापर्यंत सगळी ज्वारी इसकाडली आहे. कालच इसकडून ठेवली, आता पक्षी सगळं खात्यात आणि ट्रॅक्टरवाला काय येईना, त्यांना तरी काय म्हणून उपयोग आहे हो? ती वैतागल्या तर
तुम्ही दिसा नाही.
त्याच्यामुळं आमच्यावर ताव निघतो या.
म्हणून आम्हालाच बसत्या शिव्या बापूच्या.
काय करायचं?
भाजी म्हणलं जळून गेली आणि असं तसं, त्या आत्याला म्हणलं चला आपलं भाजी तरी काढून देऊ आत्या, बाकीचं काम घरचं राहून द्या मरून द्या आजच्या दिवस, बघू उद्या. होय असू दे आता ऊन लय लागते, जा बाळा थोड्या वेळ सावलीला.
हा उद्याच करायचं आता. बारकीच आहे भाजी पण काय होतंय ज्ञानू ना गुप्त उरकायचंच नाही लय भाजी
येळाचा येळ गेला. होय आत्या किती पेंढ्या काढल्या येळात, आख्या येळात
किती काढायचं बाया.
भाजीच काढाय उरकाडा जळून गेली. चिमटा घेऊन घेऊन हात दुखायला लागलं. एक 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 असं चांगली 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 कशी गिरायकाला इकायची म्हणल्यावर लय शोधून चांगली काढावं लागते या.
मग काय
अरे मग एखादी भाजीच काढत नाही.
अगं तेवढीच वाटलं बापूला मार्केटला द्यायची या सकाळ. बापू मार्केटला जायची आता. आता किती 100 पेंडी झाली आहे आताशी, आणि किती निघायची 20-25 आम्हाला. आता दिवस तर पार गेला डोक्यावरनं खाली सूर्य. <laughs> आमची ज्ञानी आलती सायकली, आता जायची घरी.
सूर्य गेला.
घरी जाऊन वाटा तेवढा झाड, बाकी काहीच करू नको.
नाही बाबा, मला झोपणार आहे घरी जाऊन माझं.
नाही बाबा, गुरा मला आल्यावर गुरांचं आणि ह्यांचं आवरायचंय. नाही बाबा, काय नाही बाबा, वाटा झाडून तेवढा केर भर.
हे नाही मम्मी बाबा, मी घरी जाणार, मस्तपैकी अभ्यास करत असणार.
जेवली का तू? जेवून आली ना घरनं?
नाही, भूक लागली आहे.
मग भूक लागली. सकाळी जेवा जेवा म्हणलं तर जेवला नाही. अण्णा तर नव्हता जेवला.
ही जेवली होती की.
अण्णाला तर दळण टाकायला नेलं या.
पण मी चपाती खाल्लीच नव्हती. मी चपाती यांचं कालवण खाल्लंच नव्हतं.
तीच की अण्णा तर दळण टाकायला गेला आमच्या बरोबर, दळण टाकून आला आणि मी आली इकडे रानात लगेचच. ते तर जेवला का नाही काय माहिती.
पप्पा घरी आला असते परत गाडी घेऊन.
पप्पा मी गाडी शोरूमला लिहिली पप्पांनी.
माहिती आहे मला.
काय माहिती आल्यात का काय. आलं असलं घरी तर परत लावा अण्णाला बरोबर गेल्यावर न्यायला.
नाही, मगाशी फोन केलता.
मग आजी येईन बापूंच्या गाडी बरोबर. चल तिकडं बापूंचं चाललंय पायपा जोडायचं. परत ही बी भाजी सगळी घरी न्यायची, धुवायची सवळं त्या भाजीचं. आणि एक
आता ही लय पुरवण आज.
तासभर 2 तास गई वराडलेली इतक्या लांब ऐकू येते, अर्धा किलोमीटरवर पार.
मला तर ऐकू नाही.
जा आणि गाईला खाया टाकाय दिलं, टाकलं गेली तर टाकती पेंडी एक सोडून दिलं टाकून तुला तर
ते रेसमा आहे कुत्रे
ए बाबा, ते काही मागं लागते माझ्या.
वासराच्या तिकडून दी एक तशीच फेकून. बरं असू दे.
लाग उपटू खिनभर.
राहू दे, मी चालली घरी. सायकली मला नाही जायला लवकर.
नीट जा पण बाय सायकली. बापूंचं काय चाललंय तिकडं आमच्या बापूंचा लय ताण बाई, काय सांगायचं. बापूंचा काय ट्रॅक्टर याय नाही रानात. बापूंचं डोकं फिरलं.
बापूंचं काय
असू दे तो बापू तिकडे नाही करते जा.
बापू काय करता इथं?
साकेट बनवतोय बाळ्या, साकेट करतोय. झाली का त्यांची भाजी काढून?
झाली, थोडं राहिली.
बर, साकेट करतोय. हा, हे असं पागळवून साकेट करतोय आपलं. हा,
जायला लागला.
दिवस तर मावळला, सूर्य पार तिकडं गेला लांब. आमचा टायमिंग झाला आता घरी जायचा.
अगं दळण ही गाडी पडत.
<laughs> आता काय का कामन कालवा करताय हे बापू, काय होतंय नेमकं सगळं का?
अरे दळण तिला टाक म्हणलं, गाडी धरू का?
ह्याच्यात
हा टाक,
हा टाका नीट ठेवा का फक्त. आता तवर आम्ही येतो पळत पळत रस्त्याला, तवर तुम्ही या ठेवून.
पळत या नाही तर येऊ बी नका.
<laughs> मग इथंच राहू म्हणजे जेवाय घेऊन येता का आम्हाला तुम्हाला भाकरी करून?
का आता कोण करायचं भाकरी?
तुम्ही भाकरी करा आणि आम्हाला घेऊन या.
अरे मी बी करीत होतो.
बोलते ती तेव्हा मला तर आठवलंच नाही तेव्हा.
अरे तो आठवाय होती का तवा? ते अशी उलट बोलती का नाही?
<laughs> बर जावा, येतो आम्ही पुढं.
उगा टकुरीला तरास जार ठेव तिकडे दडवून.
तर आता जार ठेवा खाली गोदडी खाली.
हा येतोय आम्ही 8:30लाच.
ती दडपा
चला अंधार तर पडला घरी गुरांचा आणि ह्यांचा न कसा
बरं आता कसं करायचं तुम्हाला नाही?
येतो की आम्ही चालत दे या म्हणा खाली ठेवून लगेच उशीर लावू नका.
बर.
लय काम आहे. बापू चाललं आणि हो का लाल गोळा सूर्याचा तर गेला. घरी जाऊन गुरांचं आक्क उरकायचं या. गुरांचं उरकून बापू गेलं वज घेऊन. चला आता पळत तिकडं तिकडं जाऊन करायचं. या इकडून मधनच आत्या कुठं आता चालत बसायचं. ह्यो आहे लसूण आमचा. आता बघा लसूण कस काय एक रात्री उपळा फुटून मोटर पाणी भरायला चालू केली ने 1 वाजता हो का कसं पण भिजलंय निमन अर्धन अजून वाढायचं राहिले लयच कुटाणा.
रात्री कसा बिंगाळा झाला.
आता ही कोथमीर घ्या. चला लय उशीर झाला आपल्याला पुढं जायचे. आता ही सगळ्यात पाळे घालायची. घरी नाही कोथमीर नव्हती म्हणून ही. आणि आमचा ह्यो गहू अंधार पण पडला आणि उशीर झालाय. गहू बघा कस काय दिसतोय आमचा, नादच खळ आहे. कुड्या अजून मोठ्या व्हायच्यात. एक सलग बारीक नाही मोठा नाही.
पण कशाचं बाया का उरका.
अहो ते आता वाजलेत किती बघा ना, सूर्य कुठं गेलाय. आपल्या घरचं कस काय ह्याच्यातली बरीच घ्या लागण आता ही.
कोथमीर बरीच गावली असती.
चला आता घरचं वाट बघतोय काम.
उरकायची का कना कना घरी न्यायची बांधाय.
राहून द्या मरून द्या, चला उशीर चाललो आता सगळं घेऊन.
तुझा लय भारी दिसायला लागला.
हा
आता लय भारी दिसायला.
ते औषध टाकलं का नाही आपण भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक तर साप येत नाही तर आणि उंदरं लागत नाही तर गुशी लागत नाहीत, काहीच होत नाही.
हम्म.
लगेच कळतो हे झालेला.
हम्म.
आणि एक लेवल आणि कुडी बघा ना तुम्ही, कुडी फक्त गव्हाची काय टाकले आपण गव्हाला.
हम्म.
झाला आपल्याकडे 2700 रुपये खर्च होय ना का.
हम्म.
पण आका 2700 रुपयात एवढा गहू येणं सोपं नाही.
चार दोन पिशव्या आगाऊ झाल्या तर.
दोन कशा,
सांग.
अहो अर्धा एकराला पण कमी असणार आहे.
ती कागद थांबल्या काय?
ती नाही तर शर्डवाले तर आपला आबा इथं. आणि हो का हे आमचा हरभरा, हरभराचं तर काय उगा
म्हणजे हा बरोबर भाजी खुडायला गावल की.
नाही लय ही त्याला औषध नाही ना मारलं त्याच्यामुळं.
मार. काय साहेब
आ
खुडायची का एवढा एवढा गहू?
नको पडला. आली तुझ्याकडे यायचंय बाई, गाडीवर उतारली. आव माझ्याकडे धर तर हो पाणी दाखवते आता त्यांना आणि खया टाकते आधी वराट्यानी. काय र भाजी आणली आता ही बाई तर ढीग मारून ठेवला. आता ही धुवायचं आणि लय कार आहे. आणि आधी गुरांचं बघूया कारण का गुरं लय वराट्यात.
आली भैया आली. कोंबड्या पण गेट लावल्यामुळे बाहेर सगळं पाणी वाटावं लागेल. आलो बाया घरी रानात. थांब थांब, आली.
खायला.
आणि भेटली.
काय आहे?
हे आहे थापुळ.
मग काय थापोळी करायची का?
हा.
आणि इथं बापूंचा चाललाय कांदा चिरायचा.
कांदा चिरायचा या कांद्यावर आपलं मस्त थापोळ. हा?
ह्यांना तर भुका लागल्या लवकरच.
ज्ञानाला आयत द्यावं लागतं तवा.
ज्ञानू काटक्या गाड्या.
ऐ, मी थापुळं करते, तुम्ही ना.
आणि इथं काय मेथी नीट करायची.
हा.
सकाळच्याला भाजी नीट करायची, धारी काढून आणली
तेल होत्या.
हा.
आणि आता चाललंय आजीच्या भाकरी झाल्या. तर आजी म्हणली तर आता मी बेसन पोळी करते मस्तपैकी. आज बापूला फरमाईश होती बेसन पोळी खायची, बेसन पोळी.
अगं त्यात वय का?
बापूंचं एक थांबा, बापूंचा एक सिस्टम सांगू का?
मला जायचंय दाऱ्यावर आता. हम्म.
बेसन नाही आवडत पण बेसन पोळी आवडती.
बेसन पिठाचं तेल होती.
तुझी म्हणली त्याला.
अरे अरे, काय याड लावलं एवढं का कालवाला?
होय बापू,
असू द्या.
काटक्या घाल काटक्या.
होय बापू, बेसन पोळी कशी आवडत नाही, बेसन का आवडत नाही सांगा की एवढं.
नाही तरी अरे बेसन आहे ना ते आणि ही ते आपलं तिखट तेल लावून कडने तेल लाग
पातळ असत.
बेसन पण तिखट असतं हिरव्या मिरचीचं.
आणि बेसनात पण तेल वाटते आणि बेसनात पण कांदा, मिरची, कोथिंबीर सगळं असतं.
व त्याचे पण ते लय फरक आला.
नाही पण ती कसं आहे बापू, खरपूस लागतं ना.
खरपूस खरपूस.
हा, मग ते खालचं करपा करपा खायचं बेसनाचं पण खरपूस झालं एकदम भारी.
करप. हा. असू द्या.
हा असं.
या पदशीर जेवण झाली का तुमची सांगा.
असं नीट हे करतो फोटो काढ.
हा.
बरं थांबा, बाय सगळ्यांना.
बाय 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 पदशीर.